तर नमस्कार, मी मयूर मिसाळ माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आता बरेच जणांनी यूट्यूबचे नवीन चॅनल ओपन केलेले आहेत, पण त्या यूट्यूबच्या चॅनलवरती व्हिडिओ हे अपलोड कसे करायचे याची काहीही माहिती नाही. तर मला गेल्या वेळेस ही कमेंट आले होते की आम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. तर चला तर आपण व्हिडिओ हे कशा प्रकारे अपलोड करायचे असतात हे तुम्हाला सांगतो आणि व्हिडिओ कसे बनवायचे तेही सांगतो. तर मला असं वाटतं की मित्रांनो, मी ज्या टिप्स सांगणार आहे त्या व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पहिली जी टिप्स आहे ती प्लीज लक्ष देऊन ऐका. तुमचा जो कॉन्टेंट आहे, जो तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात तो प्लीज पंधरा सेकंदाचा घ्या, जेणेकरून तो तुमच्या पटकन लक्षात येईल. आणि दुसरा जो आहे पॉईंट तो म्हणजे तुमचा कॅमेरा. तुम्ही जो मोबाईलचा जो व्हिडिओ शूट करणार आहात त्याचा कॅमेरा पाठीमागचा किंवा पुढचा वापरत असाल तर मला असं वाटतं की तुम्ही समोरच्या कॅमेऱ्यानं हा व्हिडिओ शूट करा, कारण जेव्हा तुमचं त्या कॉन्टेंटचं गाणं चालू होतं तेव्हा त्या गाण्याचे बोल आणि आपले हावभाव मॅच होतात का हे तुमच्या पटकन लक्षात येतं. आणि जर ते हावभाव मॅच होत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ कट करून नंतर दुसरा बनवू शकता. हा फायदा समोरच्या कॅमेऱ्यानं होतो. तर तिसरा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला प्लेसमध्ये व्हिडिओ बनवायची चोरी वाटत असेल किंवा भीती वाटत असेल, आल्या लोक काहीतरी आपल्याला म्हणतील, तर त्याच्यासाठी तुम्ही शक्यतो सुरुवातीचे काही दहा पंधरा व्हिडिओ हे लपून छपून काढू शकता, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. आणि जसे जसे तुमची स्मरणशक्ती वाढेल तसं तसं तुम्ही नंतर पब्लिक प्लेसमध्ये व्हिडिओ बनवू शकता. आणि चौथा पॉईंट म्हणजे आपले जो व्हिडिओ काढलेला आहे तो अपलोड कसा करायचा आणि त्याच्यावरती जे टायटल आहे ते टायटल कसं द्यायचं याची मी माहिती तुम्हाला देणार आहे. तर टायटल हे जे गाणे तुमचं आहे त्याचं टायटल द्यायचं आहे, थोडेसे इमोजी टाकायचे. आणि पाचवा पॉईंट म्हणजे त्याचे टॅग. टॅग खूप महत्त्वाचे असतात. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही टॅग देत चला आणि टॅग दिल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत चला. तर व्हिडिओ अपलोड हा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, पण शक्यतो जेव्हा पब्लिक असं फ्री असेल असं तुम्हाला वाटतं, एखाद्या किंवा शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा पब्लिक फ्री असतं आणि मोबाईल बघतं, अशा टायमात समोर तुम्ही भरपूर व्हिडिओ जर बनवून टाकले तर तुमचे व्हिडिओ भरपूर प्रमाणात व्हायरलही होऊ शकतात. जसे की माझे भरपूर प्रमाणात व्हिडिओ असे व्हायरल झाले. तर ह्या खरंच एकदम रिअल स्ट्रिक आहेत. तर तुम्ही आता मीही चॅनलवरती नवीन आहे त्यामुळे माझे शब्द कुठेतरी अडखळतात, मला हे व्यवस्थित सांगता येत नाही, पण माझे व्ह्यू तुम्ही बघायला गेलात तर माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती हे भरपूर प्रमाणात व्ह्यू जास्त आहेत. तर माझा जो अनुभव आहे तोच मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओवरती माझ्या कमेंट करत चला, जेणेकरून माझंही काय चुकत असेल तर मला सांगत चला आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.